रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सर्वांना तर माहीतच आहे की कौरव शंभर होते आणि पांडव पाच होते. पण या पाच पांडव व्यतिरिक्त सुद्धा एक पहिला पांडव होता आणि त्याचं नाव होतं कर्ण. तर हेच या अभंगातून मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे माता कुंती देवाला सांगत आहे की कर्ण हा पांडव पहिला आहे. आणि हा अभंग सर्वांनी ऐका आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच लगेच भजन गवळण तुमच्या समोर येईल. ऐका तर मग. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. तळ हाती जन्मले बाळ, सोडून दिले गंगा जळ. तळ हाती जन्मले बाळ, सोडून दिले गंगा जळ. नाही पदराने झाकिला, कर्ण पांडव रे पहिला. नाही पदराने झाकिला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कौरव पांडव करीती तांडव, राज्यासाठी धावा धाव. कौरव पांडव करीती तांडव, राज्यासाठी धावा धाव. रक्त सांडले धरणीला, कर्ण पांडव रे पहिला. रक्त सांडले धरणीला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. जनी म्हणे दासी हरी, कृष्णा देवासी विनंती करी. जनी म्हणे दासी हरी, कृष्ण देवासी विनंती करी. नको सांगू तू धर्माला, कर्ण पांडव रे पहिला. नको सांगू तू धर्माला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव रे पहिला. धन्यवाद.